आज मी करणार आहे दगडी पोह्याचा चिवडा. चिवड्यासाठी लागणारे पोहे मी निवडून आणि चाळून घेतलेले आहेत. गॅसवर कढईत तेल गरम करायला ठेवलेलं आहे. फुल गॅसवरच मी सगळे पोहे तळून घेणार आहे. पोहे तळल्यानंतर चांगले निथळून घ्यायचे आहेत, म्हणजे आपला चिवडा तेलकट होणार नाही. थोडे थोडे करून मी सगळे पोहे तळून घेणार आहे. मी दीड किलो दगडी पोह्याचा चिवडा बनवत आहे. त्याच्यासाठी मला एक बरोबर एक किलो तेल लागलं. त्या तेलातच माझे सगळे पोहे, शेंगदाणे आणि कढीपत्ता तळून झाला. अशा पद्धतीने मी थोडे थोडे करून सगळे पोहे तळून घेतलेले आहेत. माझे पोहे तळून झालेले आहेत. आता उरलेल्या तेलामध्ये मी शेंगदाणे तळून घेणार आहे. शेंगदाणे आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत, जास्त करपूही द्यायचे नाहीत. शेंगदाणे चांगले तळले गेले तर चिवडा चविष्ट लागतो. शेंगदाणे तळून झाले. आता मी उरलेल्या तेलात कढीपत्ता तळून घेणार आहे. कढीपत्ता सुद्धा आपल्याला चांगला कुरकुरीत होईपर्यंत तळायचा आहे, म्हणजे आपला चिवडा मऊ पडणार नाही. तळलेले शेंगदाणे आणि कढीपत्ता मी तळलेल्या पोह्यावरती ॲड करणार आहे आणि सगळं मिक्स करून घेणार आहे. आता याच्यामध्ये मी ॲड करणार आहे मसाले. सगळ्यात पहिल्यांदा तीन टेबलस्पून तिखट मिरची पावडर, एक टेबलस्पून बेडगी मिरची पावडर, त्यानंतर अर्धा चमचा हळद, चार चमचे पिठी साखर, दोन चमचे मीठ आणि अर्धा चमचा आमचूर पावडर मी ॲड करून घेतलेली आहे. आता मी हे चांगलं मिक्स करून घेणार आहे. मी हे सांगितलेलं प्रमाण अतिशय योग्य आहे. अशा पद्धतीने तुम्ही जर चिवडा केला तर तुमचा अगदी विकतच्यासारखा चिवडा बनवून तयार होईल.